अनुजा गुरव रायगड तडाखा न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. खोपोली नगर परिषदेचा बारा कोटींचा भ्रष्टाचार, माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी केला भांडाफोड. खोपोली नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी अनुप धुरे, तत्कालीन नगर रचनाकार भाग्यश्री भंडाळकर व विकासक चंद्रकांत मोहनलाल भन्साळी यांनी समानतेने शासकीय नियमांची व निर्देशांची पायमल्ली करून शासनाचा महसूल बुडवून बारा कोटींचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी उघड करून जनतेच्या तिजोरीवर डल्ला मारला असल्याची लेखी तक्रार माननीय जिल्हाधिकारी अलिबाग व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे रीतसर केली आहे. विकासक चंद्रकांत भन्साळी यांनी बांधकाम करण्यासाठी एकूण सतरा कोटी रुपयांचे बांधकामाच्या परवानगीसाठी भरायचे असताना त्यांनी केवळ पाच कोटी सतरा लाख बासष्ट हजार चारशे एकोणपन्नास एवढीच रक्कम ऑफलाईन पद्धतीने भरणा केली. पत्रकार अनिल वाघमारे यांनी माहितीच्या अधिकारात मागितलेल्या माहितीवरून हा भ्रष्टाचार मुख्याधिकारी अनुप धुरे, नगर रचनाकार भाग्यश्री भंडाळकर व विकासक चंद्रकांत भन्साळी या त्रिमूर्तींनी कशा पद्धतीने भ्रष्टाचार केला व त्यांचा कोणीतरी अज्ञात पाठीराखा असावा याबाबत सविस्तर माजी नगरसेवक किशोर पानसरे यांच्याकडून ऐकूया.
मी किशोर रामचंद्र पानसरे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. काल दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी मी म खोपोली नगर परिषदेचे माजी मुख्याधिकारी अनुपजी धुरे तसेच माजी सहाय्यक रचनाकार भाग्यश्री भांडाळकर आणि विकासक भन्साली यांच्याविरुद्ध कलेक्टर ऑफिसमध्ये तक्रार दाखल केली आहे. तक्रारीचं कारण असं आहे की खोपोली नगर परिषदेच्या एरियामध्ये बॉम्बे पुणे हायवेला लागून भन्साली यांचा जो विकासक आहे त्यांचे प्लॉट आहेत, त्या प्लॉट नंबर तीस तेरा ऑब्लिक एक ऑब्लिक तीन ऑब्लिक एक, दुसरा तीस तेरा ऑब्लिक एक ऑब्लिक तीन ऑब्लिक दोन, तिसरा तीस तेरा ऑब्लिक एक ऑब्लिक तीन ऑब्लिक तीन आणि चौथा तीस तेरा ऑब्लिक एक ऑब्लिक तीन ऑब्लिक चार असा भूखंड त्यांच्या मालकीचा आहे. त्या भूखंडाच्या माध्यमातून त्यांनी नगर परिषदेचा विकास करण्यासाठी नगर परिषदेत बांधकाम परमिशन मागितली होती. पण जी बांधकाम परमिशन नगर परिषदेने देण्यात आली आहे त्या बांधकाम परमिशनवर जो जावक क्रमांक आहे तो जावक क्रमांक खोपोली नगरीमधील श्री रमेश देशमुख यांच्या मृत्यू दाखल्याचा जो नंबर आहे तोच नंबर सहाशे सतरा तोच त्या जावक क्रमांकामध्ये आहे. मग जर एकाच ठिकाणी जावक क्रमांक एक पाहिजे तर दोन जावक क्रमांक आहेत आणि जे बांधकाम परमिशन देण्यात आले त्या बांधकाम परमिशनवर तत्कालीन नगर रचना अभि नगररचना अभियंते भाग्यश्री भांडाळकर आणि मुख्याधिकारी अनुप धुरी साहेब यांची सही आहे. आणि ह्या खोपोली नगरीमधले एक पत्रकार अनिल वाघमारे साहेब यांनी माहितीच्या अधिकारामध्ये त्या बांधकाम परमिशनची माहिती मागितली असता भांडाळकर मॅडमनी त्यांना माहितीच्या अधिकारामध्ये उत्तर देताना सांगितलं की असलं कुठलंही कागदपत्र आमच्याकडे नाही, म्हणजे बांधकाम दिलेली फाईल नगर परिषदेच्या कार्यालयामधनं गहाळ झालेली आहे असं त्यांच्या माध्यमातून त्यांनी कळवलं आहे. आणि दोन हजार एकवीसला जो कोविड काळ होता, कोविड काळापासून शासनाकडे जेवढ्या ऑफलाईन पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या होत्या, टेंडर सिस्टीम किंवा बांधकाम परवाना किंवा बांधकामाच्या संदर्भात ज्या पण गोष्टी आहेत त्या ऑफलाईन पद्धतीने केल्या होत्या. पण शासनाचा निर्देश एक मे दोन हजार तेवीस पासून आहे की सगळ्या गोष्टी ऑनलाईन करा केल्या पाहिजेत. पण भांड यांच्या जे विकासक आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये जे बांधकाम परमिशन देण्यात आलं त्याच्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने जी तारीख आहे ती तारीख आहे सतरा पाच दोन हजार तेराची आणि महाराष्ट्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे एक एक मे म्हणजे मे महिन्यापासून मे तेवीस पासून ऑफलाईन पद्धत बंद केली, ती ऑनलाईन केली होती. इथेही ते त्यांनी चुकीच्या पद्धतीने ते परमिशन दिलं आहे. आणि विकासकाने जे विकास करण्यासाठी नगर परिषद बांधकाम परमिशन मागितली त्या संदर्भात नगर परिषदेला विकासाकडनं सतरा कोटीचा विकास शुल्क जमा करणं गरजेचं होतं, पण तो पूर्ण विकास शुल्क जमा न करता त्याच्याकडनं पाच लाख एकोणीस हजार एवढी समथिंग अमाऊंट जमा करून घेण्यात आली. उर्वरित बारा कोटीच्या आसपासची अमाऊंट त्याच्याकडे न घेता त्याला बांधकाम परमिशन देण्यात आलं. हा फार मोठी चूक चूक आहे. शासनाचे निर्देश आहेत पूर्ण रक्कम विकास शुल्क आल्याशिवाय कुठलंही बांधकाम परमिशन देऊ नये. मग ह्या तिघांनी मिळून त्या वरच्या बारा कोटीची अफरातफर केली आहे असे माझा आरोप आहे. त्या दृष्टिकोनातून मी जिल्हाधिकारी साहेब तसेच एस पी साहेब आणि नगररचना अधिकारी यांच्याकडे ह्या तिघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे की यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि शासन लेवलला अनुप धुरे आणि भांडाळकर मॅडम यांच्यावर शासन लेवलला कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी केली आहे. आणि ज्या विकास शुल्काच्या बाब जे येणार होतं त्याच्यामधनं शहराचा विकास होणार होता, पण तो शहराचा विकास न होता यांनी यांचा विकास केला आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही माझी मागणी आहे.